सुटला गार वारा डोंगर झाडीत, सुटला गार वारा डोंगर झाडीत. शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सुटला गार वारा डोंगर झाडीत, सुटला गार वारा डोंगर झाडीत. शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सप्तशृंगी आईचा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार वरती हवा थंडगार. सप्तशृंगी आईचा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार वरती हवा थंडगार. दर्शनाला जायचं घुंगराच्या गाडीत, दर्शनाला जायचं घुंगराच्या गाडीत. शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सुटला गार वारा डोंगर झाडीत, सुटला गार वारा डोंगर झाडीत. शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. घुंगराच्या गाडीला खिलार बैल जोडी, खिलार बैल जोडी ओढी घुंगराची गाडी. घुंगराच्या गाडीला खिलार बैल जोडी, खिलार बैल जोडी ओढी घुंगराची गाडी. पायरी पायरी जाईन मी नारळ फोडीत, पायरी पायरी जाईन मी नारळ फोडीत. शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सुटला गार वारा डोंगर झाडीत, सुटला गार वारा डोंगर झाडीत. शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत, शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सप्तशृंगी बसली माहूर गडावरी, माहूर गडावरी आहे अंबाबाईची झाडी. सप्तशृंगी बसली माहूर गडावरी, माहूर गडावरी आहे अंबाबाईची झाडी. अंबाबाईच्या झाडीत आंबा झुला झुलवीत, अंबाबाईच्या झाडीत आंबा झुला झुलवीत.
शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सुटला गार वारा डोंगर झाडीत. सुटला गार वारा डोंगर झाडीत. शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. दोन्ही हातामध्ये शोभे बाजूबंद छान. बाजूबंद छान सार शोभविल लेन. दोन्ही हातामध्ये शोभे बाजूबंद छान. बाजूबंद छान सार शोभविल लेन. गळ्यामधल्या पुतळ्या सोन्याच्या कळीत. गळ्यामधल्या पुतळ्या सोन्याच्या कळीत. शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सुटला गार वारा डोंगर झाडीत. सुटला गार वारा डोंगर झाडीत. शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. सुटला गार वारा डोंगर झाडीत. शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत. शोभून दिसते सप्तशृंगी हिरव्या साडीत.